काखेतील काळेपणा दूर करण्यासाठी करा हा घरगुती उपाय. तर या उपायासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1.5 चमचे बेसनचे पीठ घातलेलं आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर मी यात एक छोटा चमचा तुरटीची पावडर घातलेली आहे. त्यानंतर मी त्याच चमच्याने अर्धा चमचा कॉफी पावडर घातलेली आहे. आपले असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर मी यात थोडीशी हळद घातलेली आहे आणि लास्टला मी यात अर्धा लिंबूचा रस पिळलेला आहे. त्यानंतर हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा. तुमच्या देखील काखेत खूप जास्त काळेपणा असेल तर याच्या 1-2 वापरातच तुम्हाला 100% याचा रिझल्ट भेटून जाईल. त्यानंतर हे मिश्रण जे आहे ते तुम्हाला दिवसभरात कधीही तुम्ही 10 मिनिटे काखेत लावू शकता आणि 10 मिनिटानंतर तुम्ही वॉश करू शकता. तर नक्की ट्राय करून पहा आणि याचा रिझल्ट देखील काय येतो ते देखील मला नक्की कळवा. Thank you.